आवाज येतोय का माझा? कोण कोण आहे लाईव्ह? नमस्कार, कोण कोण आहे? आवाज येतोय का माझा? सांगा बरं. आवाज येतोय का माझा? सांगा मला. नसेल येत तर नाही म्हणून सांगा. आवाज आवाज येतोय का? कोण कोण आलाय लाईव्हला? चला, काल खूप वेळ बोललो, आजही बोलूया. हे कानाचं काढूनच ठेवतो. कमेंट करा सगळ्यांनी. Top comment, all comment. Comment काय आली नाही अजून कोणाची. नमस्कार, कोण कोण आहे? चला बोला बरं. मी आहे आज ऑफिसमध्ये. आज थोडा वेळ बोलणार आहे सगळ्यांशी. जास्त वेळ नाही, फक्त थोडा वेळ. आता लंच टाईम आहेत, बाकीचे जेवतात आणि मी काय जेवत नाही, डबा आणत नाही. डायरेक्ट संध्याकाळी लवकर जेवण असतं. लाईक केलं आहे कोणीतरी. कोण आहे? कमेंट करा बरं. आवाज येतोय का माझा? कमेंटमध्ये सांगा मला, आवाज येतोय का? केतन दादा कोळपकर, नमस्कार दादा, कुठून? केतन दादा, काल आपलं बोलणं झालं मला वाटतं. तुम्ही नाशिक जवळचेच आहे ना? तुमचं दुकान आहे ना याचं, बांगड्यांचं दुकान आहे ना केतन दादा? काल आपलं बोलणं झालं ना संध्याकाळी Shivneri Agrofarmवर. रमेश दादा फळके आलेले आहेत. नमस्कार दादा, झालं का तुमचं जेवण?
काय करताय तुम्ही? रमेश दादा, तुम्ही कुठून आहे? कुठलं गाव आहे आपलं? केतन दादा म्हणतात हो ना. हो, तुम्हाला मी काल सपोर्टही केला आहे केतन दादा. तुमच्या चॅनलला कॉमेंटही केली. कॉमेंटही केली तर तुम्ही बघू शकता. रमेश दादा फळके म्हणतात की आम्ही छत्रपती संभाजीनगरचे. वा, छान छान. आम्ही पण दादा तालुका जुन्नर, शिवनेरी, शिवजन्मभूमीचे. केतन दादा काय म्हणतात, आराम चालला आहे. मला पण आता जेवणाची सुट्टी आहे म्हणून मी बसलो आहे. मी काय दुपारी डबा आणत नाही. हम्म. पाऊस आहे का तुमच्या इथे के केतन दादा? रमेश दादा, संभाजीनगरला पण खूप पाऊस चालू आहे म्हणतात, खरं आहे का? कुठे आहे? बातम्यांना तर पाहतोय मी, पाऊस आहे जालना, धुळे, तो सगळ्याच बा पावसाने झोडपलाय झोडपलाय. केतन दादा काय म्हणतात, नाही पाऊस नाही आहे. हो काय? रमेश दादा, तुम्ही काय काम करता? कुठे कामाला आहे, जॉब आहे का काय शेती वगैरे करता तुम्ही? रमेश दादा काय म्हणतात, हो खरं आहे. हो आहे काय पाऊस? तुमची काय शेती आहे का तुम्ही कंपनीत वगैरे कुठे जॉबला आहे का दुकान आहे तुमचं? काय आहे नेमकं रमेश दादा? केतन दादा, व्यवसाय कसा चालू आहे आपला? व्यवसाय कसा चालू आहे? तुमच्या दुकानाचे व्हिडिओ वगैरे पाहिले मी काल. छान आहे आणि तुम्ही करत चला व्हिडिओ, रील्स बनवत चला, चांगलं आहे. तुम्हाला आम्ही पण सपोर्ट करू आणि टाकत चालायचं. कोणाचा सपोर्ट मिळालाच पाहिजे असं काय नाही. कोण ना कोण येतं, कोण ना कोण असतं आपल्याला सपोर्ट द्यायला. तर तुम्ही बिंदास चालू करा. हे आमचं ऑफिस आहे. आता मी ऑफिसमध्ये बसलो आहे, इकडं पाहू शकता तुम्ही. आता बाकीची सगळी मंडळी जेवायला गेलेली आहेत आणि मी बसलो आहे. जॉन डिअर ट्रॅक्टरला जॉबला आहे मी. कोण कोण आहे चला बोला पटापट. कोण कोण आलं आहे लाईव्हला?
दत्तात्रय दादा कापसे आलेत. दत्तात्रय दादा कापसे म्हणतात छान. दत्ता साहेब, दत्ता दादा तुम्ही कुठून आहे? कुठलं गाव आहे आपलं? कुठलं गाव आहे आपलं दत्ता दादा? हां दत्ता दादा, तुमचं झालं का जेवण? तुमच्या गावी पाऊस आहे का नाही? कोणतं गाव आहे? रमेश दादा, तुम्ही काय करता उद्योग? शेती, बिझनेस काय असतो नेमका तुमचा? दत्ता दादा काय म्हणतात, तुम्हाला लाईक केलं आहे, सपोर्ट केला आहे बरं का दादा. हो का दादा, नक्की धन्यवाद. तुम्हाला पण मी सपोर्ट करतो. तुमचे व्हिडिओ आहेत का दत्ता दादा? काय कसले कंटेंट्स असतात तुमच्या चॅनलला? रील्स बनवता, व्हिडिओ बनवता, शेतीचे टाकता, कसले टाकता तुम्ही? दत्ता दादा कापसे काय म्हणतात की माझं गाव आहे ज्योतिबाची वाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. वा छान छान. ज्योतिबाची वाडी, काय तरी ज्योतिबाच्या नावाने सांग मला, पिक्चर वगैरे आहे. छान. ज्योत ज्योतिबाची वाडी आहे का? सोलापूरला पण खूप पाऊस आहे सांगितलंय दादा, बरोबर आहे ना? कोण कोण आहे लाईव्हला? दत्ता दादा काय म्हणतात, हो माझे व्हिडिओ आहेत, शेतीचे व्हिडिओ आहेत. अच्छा वा छान छान. हलके दादा म्हणतात गावाकडे शेती आणि ट्रॅक्टर आहे. अरे वा छान. दत्तात्रय दादा काय म्हणतात, जळगाव मध्यम प्रकल्प घरकुल व्हायला आहे, तो व्हिडिओ मी काढलेला आहे, तेवढा पहा. हो का? जवळगाव मध्यम प्रकल्प, अच्छा ठीक आहे, पाहतो नक्की.
पाहतो मी तुमचा दत्ता दादा तो व्हिडिओ नक्की पाहतो. थोडे जरा व्हॉट्सअपला मेसेज येत आहेत म्हणून. माझा लव कुछ बेचते हो क्या आप? न कुछ नहीं, हम बकरी पालन करते हैं और बकरी बेचते हैं. दत्ता दादा काय म्हणतात, जवळगाव मध्यम प्रकल्प घरकुल व्हायला आहे, तो व्हिडिओ मी काढलेला आहे, तेवढा पहा. हो नक्की पाहतो, नक्की पाहतो. तुमची कमेंट वाचली दादा मी. दत्ता दादा काय म्हणतात, दादा तुम्ही कुठल्या ऑफिसमध्ये काम करता? मी जॉन डिअर ट्रॅक्टरला कामाला आहे दादा. हे बघा, हे जॉन डिअर ट्रॅक्टरचं शोरूम आहे, हे आमचं ऑफिस आहे, इथे कामाला आहे. आता सगळं लंच टाईम आहे, सगळे जेवायला गेलेत आणि मी टाइमपास म्हणून थोडा वेळ बसलो. म्हटलं सगळ्यांशी गप्पा मारू, कोण कोण नवीन भेटतंय आपल्याला, नाही का, म्हणून बसलो. रमेश दादा काय म्हणतात, तुम्ही जॉन डिअरमध्ये सेल्समन आहेत का? हो दादा, मी जॉन डिअरलाच कामाला आहे, फक्त ब्रँच मॅनेजर म्हणून काम करतो. ब्रँचला असतो मी जास्त करून. आमच्या इकडे जॉन डिअर ट्रॅक्टर खूप चालतो पुणे जिल्ह्यामध्ये. माझा लव कुछ बेचते हो क्या आप, कुछ खरीदना चाहते हो क्या? दत्ता दादा काय म्हणतात, समजलं का दत्ता दादा तुम्हाला? मी जॉन डिअरच्या शोरूमला आहे कामाला. दत्ता दादा काय म्हणतात, आमच्या गावात दहा पंधरा जनरेटर आहेत. हो का, छान छान छान. पण जनरेटर बनवत नाही दादा आपली कंपनी. जॉन डिअर कंपनी ही फक्त ट्रॅक्टर आणि इम्प्लिमेंट बनवते शेतीचे. शेतीचे इम्प्लिमेंट असतात.
अजून कोण आहे? लाईक करून घ्या. सगळेजण बोलतात, कोणी लाईक करायचं राहिलं असेल तर लाईक करा, डबल टॅप करा स्क्रीनवर, लाईक होऊन जाईल. दत्ता दादा तुमचं चॅनल पाहतो मी थोड्या वेळाने, मला कॉमेंट करून ठेवा तुम्ही एखाद्या व्हिडिओला, म्हणजे माझ्या लक्षात येईल तुम्ही माझं आता आत्ता मला बघता नाही येणार, लक्षात येईल मला तुमचं हे, मग मी तुमचा चॅनल नक्की बघेल. अच्छा अच्छा, दत्ता काय म्हणतात तसं नाही, माझं म्हणणं आलं जॉन डिअर ट्रॅक्टर आहेत आमच्याकडे. ओके ओके ओके, अच्छा अच्छा, असं म्हणायचं होतं का तुम्हाला दादा? ओके, टायपिंग मिस्टेक, ठीक आहे ठीक आहे, चालतंय, समजून शकतो दादा. रमेश दादा फडके काय म्हणतात, ट्रॅक्टरवरची जी एस टी किती टक्क्याने कमी होणार आहे? ट्रॅक्टरवरची जी एस टी ही सात सेवन पर्सेंटेज म्हणजे सात टक्क्याने कमी होणार आहे. पहिले बारा टक्के होती, आता पाच टक्के झाली. तर ती बावीस तारखेपासून अंमलबजावणी आहे. तसा तो बेनिफिट आता सगळ्या शोरूमवाले आत्ताच द्यायला चालू केला आहे, फक्त बिलिंग हे बावीस तारखेनंतर होणार आहे. बिलिंग हे बावीस तारखेनंतर होईल. आता तो बेनिफिट सगळ्यांनी चालू केला आहे, कारण आता लोक बुकिंग करत आहेत, पैसेही भरतात, मग ट्रॅक्टर न्यायची तयारी नाही. तर आम्ही त्यांना तेच म्हणतो, ट्रॅक्टर न्या, तुम्हाला तो बेनिफिट आम्ही देऊ. नवीन कोण असेल त्यांनी लाईक करून घ्या. शोरूममधून परत परत व्हिडिओ नाही करणार मी. हा हा आज केला आहे पहिल्यांदाच, शोरूममधून व्हिडिओ नाही बनवता येत, पण आज बनवला मी. आणि सर्वांचं जेवण झालं का? रमेश दादा, दत्ता दादा, तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? कोण कोण आहे? लाईक करून घ्या. लाईक कोण करत नाही? लाईक लाईक नाही केलं कोणी, लाईक करून घ्या.
शंकरदादा आलेले आहेत. मी आहे माझ्या जीवनाचं शिल्पकार आहे, मला माहीत आहे, पण मला सांगावे लागेल की पाऊस पडत आहे हे मला ठाऊक नव्हते, कारण आपण आपल्या घरून जाऊन सांगू, मला सांगावे.
काय असतं?
नाही, ते मित्र बोलतोय माझ्याशी.
हा हा.
वाचतो. काय जेवण झालं का शंकरदादा? जेवण झालं का शंकरदादा? नमस्कार शंकरदादा, खूप छान छान बोलतात. रमेश दादा काय म्हणतात, स्पेअर पार्टवरती पण कमी होणार आहे का जी एस टी? स्पेअर पार्टवरती पण होणार आहे कमी, फक्त ॲसेसरीज, आर टी ओ, इन्शुरन्सवर नाही होणार. शंकरदादा काय म्हणतात? हो जेवण झालं, तुमचं झालं का? हो आमचं झालं आहे. बघा आमचं शंकरदादा तुम्हाला शोरूम दाखवतो. आज शोरूम आहे, आता लंच टाईम आहे, सगळे जेवायला गेलेत आणि मी आपला एकटा बसलो आहे. थोडा वेळ चालू ठेवणार आहे आणि परत बंद करणार आहे शंकरदादा. हे असं आमचं ऑफिस आहे. हो झालं ना, आमचं जेवण झालं. तुमचं झालं का शंकरदादा जेवण? एकदम भारी. शंकरदादा काय म्हणतात, एकदम भारी. काय करायचं शंकरदादा, करावं लागतं काम. तुम्ही पण दुकानात काम करता तसं आम्ही इथे काम करतो. तुमचं स्वतःचं दुकान आहे, तुम्ही स्वतः मालक आहे, बरोबर ना दादा? तुम्ही स्वतः मालक आहे. शंकरदादा म्हणतात तुम्ही मॅनेजर का? हो, आमची बेल्ह्याला पण ब्रँच आहे. मॅनेजर असलो तरी आम्हाला काही बसून देत नाही, आम्हाला बाहेरच फिरावं लागतं. नुसतं नावाला मॅनेजर असतो आम्ही. जिथं जिथं शेतकरी आहेत, जिथं जिथं हे बांधावर जावं लागतं आम्हाला. हे जॉन डिअर ट्रॅक्टर, हा पन्नास छत तीस छत्तीस ई, हा पस्तीस एच पी येतो. हा पन्नास पंचेचाळीस डी, हा पन्नास सेहेचाळीस एच पी येतो. हा पन्नास पन्नास डी पन्नास एच पी येतो. हे बाकी सगळे पन्नास पन्नास डी आहेत, सगळे पन्नास एच पीचे आहेत. आणि इकडे पाठीमागे एक पंच सेहेचाळीस एच पीचा आहे आणि हा आहे तो छत्तीस एच पीचा आहे.
रमेश दादा काय म्हणतात, हो जेवण झालं दादा. अच्छा हो का, छान छान. शंकर दादा तुम्ही मालक आहे, आम्ही मालक नाही आहे. तुमचं स्वतःचं दुकान आहे, आम्ही काय शेवटी नोकरच आहे. आमचं आम्ही मालक आहे फक्त आमच्या गोट फार्मचे, आमच्या ॲग्रो फार्मचे. स्वतःचा चॅनल आहे, स्वतःचा फार्म आहे, एवढंच आहे. बरोबर ना? शंकर दादा विचारतात तुमची सुट्टी कधी होते? सुट्टीचं काय नाही, बाहेर कुठे कस्टमरकडे असेल, उशीर होणार असेल तर आम्ही लवकर जातो. कधी उशिरा होते, कधी आठ वाजता जातो, कधी तीन वाजता जातो, कधी पाच वाजता जातो. सुट्टीचं टायमिंग नसतं आमचं काय एवढं महत्त्वाचं. दत्ता दादा काय म्हणतात, दादा तुमचं गाव कुठलं आहे तेवढं मला सांगा. आम्ही दादा आळेफाटा शिवजन्मभूमी, तालुका जुन्नर येथून आहे. तुम्ही मला कॉमेंट करा चॅनलला, मी तुम्हाला सपोर्ट करेल. हे बघा शंकरदादा, तर तुम्हाला मी आमचे हे अवजार पण दाखवतो कसे असतात. आता आहे वेळ तर, तर परत परत मी ऑफिसमधून काय लाईव्ह घेतो, आज घेतलंय. हे बघा, हे रोटोवेटर आहे, जॉन डिअर कंपनीचं रोटोवेटर आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे, ए वन क्वालिटी. हे नांगर आहे, हे असं शोरूम आहे. अं, विकास अण्णा आले तर रामराम भाऊ म्हणतात. धन्यवाद विकास अप्पा, तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. शंकरदादा काय म्हणतात, तुम्ही शेळीपालन मोठ्या प्रमाणात करा, तो एक प्रकारचा व्यवसाय आहे. हो करणार आहे ते. आता माझं गोठ्याचं काम चालू आहे, मोठं गोठा करायचा आहे दादा आपल्याला. तो गोठा झाला ना की एक काम आहे, काम चालू ठेवणार आहे, पण मोठं करणार आहे आपण, माणूस वगैरे ठेवू एखादा. विकासप्पा काय म्हणतात, आम्ही बुलढाणा शेतकरी. वा विकासप्पा धन्यवाद. बुलढाण्याला खूप पाऊस झाला आहे असं कळालं मला, म्हणजे बुलढाणा, जालना, बरोबर आहे ना? विकास दादा ऑफिशियल काय म्हणतात, लाईक डन. धन्यवाद दादा, लाईक केलं. एवढे जण आहेत पण लाईक कोण करत नाही, लाईक करा पहिल्यांदा. शंकर दादा काय म्हणतात, सगळे सगळे अवजार आहेत का तुमच्याकडे? नाही दादा, आम्ही सगळे अवजार नाही ठेवत. आमच्याकडे फक्त रोटोवेटर आणि नांगर असतो. रोटर आहे, नांगर आहे. सगळे अवजार नाही ठेवत आम्ही. तशी बाहेरून देतो आम्ही. रमेश दादा काय म्हणतात, पॉवर पलटी नांगर आहे? नांगर हो, पॉवर पलटी आहे, डबल पलटी आहे. पॉवर पलटी. शंकर दादा काय म्हणतात, मला तुमच्या स्वभाव खूप आवडतो म्हणून मी फक्त तुमच्या लाईव्हला येतो. हो का? <laughs> धन्यवाद दादा, तुम्ही येत चला लाईव्हला. काय करायचं दादा, सगळ्यांशी चांगलंच बोलायला पाहिजे. आणि चांगली माहिती, माझ्याकडे खूप माहितीचा साठा आहे बरं का. फक्त सांगता नाही येत एवढं, म्हणजे कोण भेटत नाही, कोणाला सांगायचं नुसतीच माहिती. बस चला, मी आता लाईव्ह बंद करणार आहे. आता ऑफिसमधलं कामही करायला पाहिजे आता मला. हा रमेश दादा, बोलू आपण परत. चॅनलला सब करून ठेवा, सपोर्ट करा. हा चालतंय, ठेवू का? सर्वांना बाय.